नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खंडाळा प्रगतशील शेतकरी अभिजीत कर्डिले यांच्या शेतावरती आलेलो आहोत आणि त्यांनी सांगितलं की साहेब, मला तुमच्या प्रोडक्टविषयी बाहेरून माहिती मिळालेली आहे आणि मला तुमचं प्रोडक्ट हवं आहे. अतिशय खराब झालेला त्यांचा शेवग्याचा प्लॉट हा दहा दिवसामध्ये कशा पद्धतीनं त्या प्लॉटमध्ये सुधारणा झाली हे मी सांगण्यापेक्षा आपण त्यांच्याच तोंडून ऐकलं तर आणखीच बरं होईल. नमस्कार,
नमस्कार,
तुमचं नाव सांगता का?
माझं नाव अभिजीत कर्डिले आहे. खंडाळा येथे माझा प्लॉट आहे शेवग्याचा.
तर आपल्या प्लॉटला सुरुवातीला म्हणजे आपण जेव्हा मला फोन केला तत्पूर्वी आपल्या प्लॉटची अवस्था काय होती?
प्लॉटवर भरपूर मावा होता, त्याची वाढ खास होत नव्हती.
अच्छा,
सुरुवातीला थंडीच्या दिवसामुळे त्याची वाढ पण खास होत नव्हती.
त्यानंतर आपण मी दिलेलं सफल भूमी पावर आणि गोल्ड रिच पावडर आणल्यानंतर आपण कशा पद्धतीने ते सोडलं हे जरा शेतकरी बांधवांना सांगू शकता का?
सफल भूमी पावर आणि गोल्ड रिच पावडर आणल्यानंतर आम्ही संध्याकाळी ती एका शंभर लिटरच्या ड्रममध्ये भिजू घातली. त्याच्यात गूळ ताक असं मिश्रण केलं.
गुळाचं प्रमाण किती घेतलं?
गुळाचं प्रमाण दोन किलो, ताकाचं एक लिटर.
ताकाचं प्रमाण? हे संपूर्ण क्षेत्र किती आहे आता आपलं?
हे एक एकर क्षेत्र.
एक एकर क्षेत्र आहे, बरोबर. मग या एक एकर क्षेत्रासाठी आपण किती वापर केला बस?
एक एकर क्षेत्रासाठी आम्ही अर्धा ड्रम सफल भूमी पावर आणि अर्धाच गोल्ड रिच पावर पावडर वापर.
म्हणजे अर्धा म्हणण्यापेक्षा म्हणजे समजा आपण दीड किलो म्हणू शकतो, तीन किलोची बॅग आहे.
हा दीड किलो गोल्ड रिच पावडर वापर. त्याच्यानंतर पाच सहा दिवसातच फुटव्यांचं प्रमाण वाढायला लागलं, रिझल्ट यायला लागले.
हे इथून सगळे फुटवे निघले होते.
आता ही समोर हे फुटवे तुम्ही
हा हा हे सगळे काढलेत आम्ही. त्याचे एक फुटापर्यंत फुटवे ठेवता येत नाही ना, त्याच्यामुळे सगळे फुटवे काढून टाकले.
बरोबर बरोबर वॉटर सोल्युबल खतं वगैरे बरं, वॉटर सोल्युबल खतं नाही वापरी.
नाही, वॉटर सोल्युबल काहीच नाही आता.
तर शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबल खताचा वापर कमी करून अगदी सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यासाठी या शेतकऱ्यांनी एक अनोखा प्रयोग केलेला आहे. तर तुम्ही मला जे म्हणत होते थोडीशी क झाडाशी सुकलेली वाढ होत नव्हती बुवा, तर मग हे लिक्विड म्हणा किंवा सफल ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरून आपल्याला आणखीन काय उत्कृष्ट परिणाम दिसून आला?
पाहिलं ना ती ना झाडाची हे पानाची कॅनोपी एवढी नव्हती. कॅनोपीची साईज आहे ना एकदम अशी एवढं एवढं छोटीच होती.
आणि आता आपण जर पाहिलं तसं ह्या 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 ठिकाणापासून ते ह्या ठिकाणापर्यंत कमीत कमी दीड फूट लांबीचं,
दीड फूट, काही ठिकाणी दोन फूट तीन फूट येत,
बरोबर आहे.
काही ठिकाणी दोन फुटाचे पण पान आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, यांना आलेला असा हा अप्रतिम रिझल्ट आहे. ज्या दिवशी आपला फोन झाला, आता हे प्रॉडक्ट वापरले सरासरी एक दहा दिवस झाला असेल, म्हणजे दहा दिवसामध्ये तुम्हाला चांगला खूप सुंदर असा रिझल्ट आला.
हा दहा दिवस, हा दहा दिवस.
यानंतर आपण प्रोटीन प्लस बॅग कधी टाकली?
प्रोटीन प्लस बॅग परवा दिवशी टाकलेली,
ह्या टोटल प्लॉटला किती बॅगा वापरल्यात?
तीन बॅगा प्रोटीन प्लसच्या वापर.
तीन बॅगा प्रोटीन प्लस वापरल्यात. आता आपण जो हा फरक पाहतोय, येणाऱ्या दहा ते बारा दिवसामध्ये तुम्हाला हा फरक काय याच्या दुप्पट दिसून येणार आहे. काय दिसून येणार आहे? कारण की अगोदर तुम्ही हे भूमी पॉवर लिक्विड आणि गोल्ड रिच पावडर हे सोडलेली, हे सोडल्यानंतर तुम्ही बेसल डोस भरलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे हा तर रिझल्ट तुम्हाला आलेलाच आहे, प्लस पॉईंट तुमचा तो आणखीनही जबरदस्त रिझल्ट तुम्हाला येणार आहे. तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता बा की तुम्हाला कसा रिझल्ट आला?
रिझल्ट अप्रतिम आलेला आहे, ते वापरायला काय हरकत नाही.
वापरायला काय हरकत नाही. खरं तर शेतकरी मित्रांनो, मी माझ्या कृषी मित्र Gorakh Sangale या यूट्यूब चॅनलद्वारे प्रत्येक शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे की बाबा हो, सेंद्रिय शेती काळाची गरज आहे, पण तुम्ही ज्या तुमच्या शेतीमध्ये जे अन्न पिकवता हे जर विषमुक्त असेल तर येणारी पुढची पिढी धष्टपुष्ट आणि सुदृढ नक्कीच होणार आहे. तर नक्कीच आवर्जून सेंद्रिय शेतीचा वापर करा.
शेतकऱ्यांनी बांधवांना मी एक सांगू इच्छितो की आज सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. विषमुक्त शेती जर केली तर आपली पुढची पिढी ही सुदृढ आणि बलवान होणार आहे. आणि हे करत असताना बाजारामध्ये बऱ्याचशा कंपन्या या सेंद्रियाच्या नावाखाली येत आहेत, परंतु शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की त्यांनी पारखूनच ही औषधं खतं घेतली पाहिजेत. आज जसं या ठिकाणी मी येऊन स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून आपण हे सर्व ऐकलं, तसं आज तुम्हाला कांदा उत्पादक शेतकरी असतील, डाळिंब उत्पादक शेतकरी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, असे प्रत्येक शेतकऱ्यांचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ह्या प्रोडक्टचे पाहायला मिळतील. आणि मी माझ्या प्रोडक्टविषयी सांगू इच्छितो की हे प्रोडक्ट वापरल्यानंतर शेतकऱ्यांना हा रिझल्ट चोवीस तासातच दिसायला सुरुवात होती आणि चौथ्या आणि पाचव्या दिवशी तो शेतकरी मला शंभर टक्के फोन करतो, साहेब माझ्या कोणताही क्रॉप असू द्या त्याच्यामध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे आणि शेतकरी नक्कीच माझ्या प्रोडक्टवरती समाधानी असतात. मित्रांनो, हे प्रोडक्ट आपण सर्वजण वापरा आणि आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच भर तर पडणारच आहे, पण त्याचबरोबर प्रोटीन प्लस ह्या सेंद्रिय खतामुळं तुमची जमीन ही भुसभुशीत होणार आहे. ह्या से प्रोटीन प्लस ह्या खतामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या आपण तुम्हाला पा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की जवळजवळ नऊ प्रकारच्या पेंडी आहेत, व्हिटॅमिन्स आहेत, ॲमिनो दिलेले आहेत. त्यामुळं जमीन ही नक्कीच तुमची कसदार बनणार आहे आणि पुढील पिकाला सुद्धा याचा उपयोग होणार आहे. त्यामुळं नक्की शेतकऱ्यांनी हे प्रोटीन प्लस आणि सफल कृषी ॲग्रोटेकचं भूमी पॉवर लिक्विड हे आवर्जून वापरा आणि नक्कीच आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून घ्या, ही मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती.
जर शेतकऱ्यांना आपल्याबरोबर जर संपर्क साधायचा असेल तर आपला कृपया करून मोबाईल नंबर सांगा.
माझे मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी बत्तीस सतरा झिरो तीन आणि दुसरा नंबर आहे बहात्तर एकोणपन्नास ब्याऐंशी झिरो सातशे बत्तीस. ह्या नंबरवरती आपण ट्वेंटी फोर हावर्स कधीही फोन करा, मी उपलब्ध आहे.
व्हिडिओ पाहून बरेच शेतकऱ्यांना खूप बरं वाटतं, पण काही जणांना असं वाटतं की व्हिडिओ फेक काढता येते, स्वतःची पब्लिसिटी करता येते. तर शेतकऱ्याच्या तोंडून आपण शेतकऱ्याचा मोबाईल नंबर घेऊनच शेतकऱ्यांचं खरं तर तुम्ही त्यांनासुद्धा फोनद्वारे विचारू शकता की बुवा ह्या प्रॉडक्टचा कसा रिझल्ट आणि कसं वापर केला पाहिजे. तर साहेब आपला मोबाईल नंबर पण आपण सांगू शकता.
माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी पंचावन्न पाचशे एकोणीस.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, जर कोणाला काही शंका असल्यास आपण या शेतकऱ्यांसंग आपण नक्कीच संपर्क साधू शकता. जाणून घेऊया.
माझे नाव किशोर सुपेकर,
किशोर सुपेकर, राहणार खंडाळाच,
खंडाळा. तर अ, माझे पण एक सातशे झाड आहेत शेवग्याचे.
शेवग्याचे. हा
तर माझ्या झाडांचा ग्रोथ आधी नव्हता.
नव्हता
त्याच्यानंतर साहेबांचं प्रोडक्ट वापरून मी केलं, यूज केलं.
यूज केलंय.
त्याच्यानंतर मला एक चार पाच दिवसानंतर माझे जे झाडं एकदम म्हणजे न- काय म्हणते त्याला, मुरदूस मुरदूस होते, तसे ते मुरदूसचे आज जरा चा चांगल्यापैकी आलेत.
हा चांगल्यापैकी ग्रोथ झालेले.
आणि प्रोटीन प्लसचा एक तिने मला डोस दिला आहे.
ओके ओके
माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी ते काय टाकू शकलो नाही अजून.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांचं लवकरात लवकर ह्या साहेबांच्या प्लॉटचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटेल. सांगायचं तात्पर्य असं की शेती करत असताना शेतकऱ्यांना नवीन नवीन प्रयोग करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली शेती सुजलाम सुफलाम कशी होईल या दृष्टिकोनाने. आमूलाग्र वेळेबद्दल मी कृषी मित्र Gorakh Sangale आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानत आहे. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
रामकृष्ण.